अकोट बसस्थानक आगारमधील MH 40 N 9893 बसला भीषण आग. अकोट आगार शहानूर जंगल जाणारे महामंडळ एसटी बस पोपटखेड रोडवर योगीराज फार्म हाऊस जवळ भीषण आग लागल्यानं बस भडकली. युवा शेतकरी सचिन सुपासे, नंदकिशोर जांभळे, दीपक तळोकार, बाबाराव गुजर, आकाश तायडे दिसताच तातडीनं धाव घेऊन एसटीतील प्रवाशांना बाहेर काढले. गौण खनिज गाजीपूर इथं चेकपोस्ट कर्मचारी पटवारी खामकर व सुरक्षा रक्षक विवेक हिंगणकर यांनी गौण खनिज आगार प्रमुख यांना माहिती दिली आणि चालक राजेश बिजेवार, अशोक तळे नंतर प्रवाशांना बाहेर काढून सुखरूप काढून फायर ब्रिगेडला फोन केला. अग्निशामक दलाचे कर्मचारी काळे व त्यांचे सहकारी मदतीसाठी धावून आले. बसची लागलेली आग विझवण्यासाठी त्यांना यश आले. अकोट बस स्थानकाला DM Pisode यांना अगोदरच ज्या भंगार बसेस बदलण्याची प्रवाशांनी मागणी केलेली असताना सुद्धा दुर्लक्ष करून प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार सुरू आहे. बसमधील आग विझवण्यासाठी जे सिलेंडर आहे ते फक्त शोभेचं सामान आहे, ते नादुरुस्त अवस्थेत आहे. अशा निष्काळजीपणे जर बसला लागली तर सदैव वाहक, चालक व प्रवाशांनी काय करावे असा प्रश्न प्रवाशांमध्ये निर्माण होत आहे. आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या गव्हाला आग लागली असती तर जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण झाला असता. यावेळी महामंडळाच्या हलगर्जीपणामुळे अशा मोठ्या घटना घडू नये यासाठी संबंधित विभागानं सतर्क राहावे अशी सर्व प्रवाशांची मागणी होतीये. अकोट ग्रामीण ट्रॅफिक पोलीस गणेश फोकमारे, बीड जमादार सोनवणे यांनी घटनास्थळी धाव घेतली. अकोट बस स्थानक आगार DM Chitode आगार प्रमुख यांना घटनास्थळी येण्यासाठी फोन केला असताना सुद्धा घटनास्थळी पोहोचले नव्हते. यावरून अधिकारी किती निष्काळजी आहेत हे समजतं. बसला आग लागली, चालक वाहक यांनी प्रसंगावधान साधून प्रवासी सुरक्षित बाहेर काढले. यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. IndiaNewsr7 Kazi Mehndi Hasan.